नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आज आहे नाईन्टी डेज चॅलेंजचा डे फोर. तर आता मावशीकडे झोपायला होतं काल रात्री, आत्ताच घरी आलो आहे आणि आल्या आल्या मस्त मी चहा बनवून ठेवला आहे. दाखवतो मी चहा. हा बघा, चहा जरा ठेवलेला आहे. आज लाईट गेलेली आहे तर चार्जिंग फक्त तीन टक्के आहे. आता मामाकडे जायचं चहा पिऊन चार्जिंग करण्यासाठी. तर आता हा व्हिडिओ करता करता संपेल असं वाटते मला. भेटतो थोड्याच वेळात. गाईज, एक पर्सेंट चार्जिंग आहे आणि दोन्ही फोन चार्जिंग करायचे आहेत मला. चार्जिंगला लावतो. आता हा व्हिडिओ शूट करता करताच फोन स्विच ऑफ होईल असं वाटते मला. बघू आता. मामाच्या घरी तर पोचलो आहे मी आणि एक टक्का चार्जिंग आहे. जास्त जास्त पुरते एक टक्का चार्जिंग. त्याच्या घरी तर पोचलो मी आता. आई काय ते करायला लागले वरती. काय करताय या? मला सांग, आता आपण काय बनवायला लागलोय?
पास्ता.
हा, तर आपण काय काय कापले सांग.
पास्ता. आपण ऑनियन, टोमॅटो.
किती किती कापल्यात? एक एक ना?
हा.
आणि हा काय आहे?
पास्ता.
काय करायला लागला आपण ह्याला?
बॉईल.
Boil, yes. आणि पास्ता मसाला कुठे आहे?
पास्ता मसाला नाही मिळत.
मग बनवणार कसं? सांगणार कोण मला हे? हे सगळं बनवून झाल्यावर पास्ता मसाला नाही मिळत. आता काय करणार?
नाही तुला आलेला आहे.
दादाला फोन करता मग आता संध्याकाळी बनवू आपण. हां, सो काय स्ट्रीट झालेला आहे, सगळं कापून वगैरे झालं, बॉईल पण करून झाला पास्ता. आणि आता बोलते पास्ता मसाला वगैरे काही नाहीच आहे ना, मला बनवायला सांगते. तर मी कसं बनवणार? तर हे कसं बनवणार मी? गुड्डू, कसं बनवणार मी सांग. हां, मी कसं बनवू हे सांग.
कसं?
फसवलं तुम्हाला, टाइम वेस्ट केला माझा तू ना. आता संध्याकाळी खाऊ आपण. हां, चालेल का? हां हां, चल आता हे ठेवून दे जा.
हा.
काय
मॅगी कुठे आहे?
काय कृष्ण बघ.
मॅगी करून देईल तर.
आणि मग कला पास्ता खाणार गोडी.
पास्ता मसाला नाही मिला यार.
मग कधी काय करणार नाही.
अरे
तू सांगितलं मला पास्ता मसाला नाही मिळलं.
हांगटी सांग असताना तुम्ही आणले होतं.
आमच्या गावात थोडी पास्ता मसाला आहे. आम आमची पास्ता नाही खायचं ते कौरीच खाला पास्ता म्हणजे.
मॅगी कर तर तांबडो कंटा कांदा टाकून मस्त.
टमाटर बनवणार मग मॅगी वर बनवणार.
मध्ये काय करायचं आता?
ठेवून दे भाजीला.
कापून हर भाजी नाही आमची मुलं विशाल मामीला पाहिजे का कांदा? कांदा ठेव खायला जेवणावर.
तू ठेव ना वाटी बिटी. टोमॅटो येईल ना आपल्याला फ्रीजमध्ये. दोन मॅगी करू.
तू खाईल ना.
खायला मग.
सो पास्ता नाही बनवायला भेटला तर आम्ही काय बनवलं सांग गुड्डू?
मॅगी.
मॅगी. तुम्ही मॅगी खाणार गाईज?
मी पण.
आता आम्ही मॅगी खातोय. दिसतो मी याच्यात अख्खा दिसतो.
हा हा.
तर आता मॅगी खातोय कारण की पास्ता मसाला नाही भेटला आणि असंच करता करता पास्ता तसाच ठेवून दिला. आता संध्याकाळी बनवून खाणार आपण. आणि गुड्डूने फोन घेतलेला आहे आणि आता मम्मी बघेल ना फोन घेतला तेव्हा हिला जाम जोडणार आहे ना. काय बघतो यूट्यूबवर सांग, काय बघतो यूट्यूबवर? रील्स I sorry shorts. तर गुड्डू काय सांगते सांग, काय
आ
आ
केलं तू?
ऐसा जेवायला.
झाड लावल्यात.
झाडं कुठे?
हा, बाहेर.
चल बघू. तर गुड्डूने झाडं लावल्यात, बघू कुठे लावल्यात झाडं, दाखव. सो गाईज इथे वृक्षारोपण झालेलं आहे आणि झाडं कसली आहे ती? हा अरे हा तो क्रॅब आहे ना जो मला काल दिलेला तू.
मी बाहेर. हा,
आई निघाला झाड यार, थांब लावतो. कुठे निघालं? एवढं पाणी टाकलाय तर माती टाक थोडी अजून, जा. पाणी एवढा टाकतात
मी नाही
मग कोण टाकलाय? तू नाही टाकला हॅट पडला आता काढता नाही आहे. ओय रेतीनी माती,
माती कुठे आणू मग?
ही माती आहे ही म्हणजे घे,
अरे खोदायला लागेल.
नंतर टाक जा, देव जा पहिला जा.
हा, खोदायचं कुठे?
हं चल.
कुठे खोदायचं?
काय
खोदायचं कुठे आता?
बे इथून खोड, इथून निघेल बघ, निघते नाही काढ. तर आता गुड्डूने झाडं लावल्यात, त्याला माती टाकतोय आम्ही. हा बस होईल, भर सर होती अशी भर,
सारायला लागेल आता.
नको नको टाक अशी चालेल, चालायची नाही. जा टाक जा, बस होईल जा.
मी सारलेली ती बाटी
अ, नको नको चालेल, नको जा. चाललेली नाही काय, चालवलेली काय काय चालवलेली?
सारवलेली.
टाक टाक ना, टाक टाक. हा तर बघ उभं राहील झाड, बस. हे बघ, देखो तो सही. काय वृक्षारोपण झालेलं आहे. पावसाळा गेल्यानंतर गुड्डूच्या लोक गुड्डूने वृक्षारोपण केलेलं आहे. काय केलं गुड्डू तू?
झाड उगल्यात माझे.
झाड उगल्यात, झाडं लावल्यात, उगल्यात नाही.
मी लावलेली कधीच लावलेली.
चल हट, काल नाही ना का.
ए कधी
तुझे मशरूम मेले इकडे होते ते. हा
हा, तिकडे आहे त्या सीडीवर.
असं काय. तर गाईज आमच्या घरी आज आहे मच्छी, पण काय आहे त्याचं नाव नाही माहिती, मम्मीला पण नाही मला पण नाही. तर आता मस्तपैकी मी जेवण घेतो आणि मग बघू काय ते. गाईज आज आमच्या घरी बनते बिर्याणी, मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे आणि प्लस कांदा पण फ्राय होत आहे. त्याला कांद्याला काय बोलतो?
बरिस्ता.
येस. हा आणि ग्रेव्ही, टोमॅटो टोमॅटो पिसले काय मग आतलं उकलवून म्हणजे बॉईल करून आणि कचरा पण जमा झालेला आहे.
हो.
आणि घाबरू नका, बिर्याणी माझ्या हातूनच बनते. सिक्रेट रेसिपी मी सांगितलेली आहे, do not वरी.
हा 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 हा.
तर आपण भेटू थोड्याच वेळात, घाबरू नका, बिर्याणी खायला मस्त बिर्याणी बनते.
हम्म, हम्म.
हम्म एका कालेजिया. यस, बिर्याणी झालेली आहे. भात काका पिवला झाला आहे, येल्लो भात केलेला आहे आणि बिर्याणी is almost done.
येलो भात केलाय.
खालीन कार चमचा घे. गाईस पहिला चिकन. हो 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 झाले काम झाले काम. गाईस वाफ आलेली आहे कॅमेऱ्यावर. हे बघा चिकन, एक नंबर बिर्याणी झालेली आहे. हम्म हम्म आहे आहे मजा आहे. चला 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 नको जरसा. तर आता मी चाललोय, आयुष आयुष गेलाय मामाकडे, मी पण चाललो आता मामाकडे.